दानियेल या पुस्तकातून घेतलेले वाचन. यहुदाचा राजा यहोयाकीम याच्या कारकिर्दीच्या तिसऱ्या वर्षी बाबेलचा राजा नबुकदनेसर याने येरुशलेमवर चढाई करून त्याला वेढा घातला. प्रभूने यहुदाचा राजा यहोयाकीम याला त्याच्या हाती दिले. त्याप्रमाणेच देवाच्या मंदिरातील काही पात्रेही त्याच्या हाती दिली. त्याने ती शिनार देशी आपल्या देवतांच्या घरी नेली आणि आपल्या देवतांच्या भांडारात ठेवली. राजाने आपला खोजांचा नायक अश्पनज याला आज्ञा केली की इस्राएली राजकुलापैकी आणि सरदार घराण्यापैकी अवयंग, सुरूप, सर्व व्यवहारात दक्ष, ज्ञानसंपन्न, विद्या पारंगार आणि राजवाड्यात वागण्यास योग्य असे तरुण पुरुष घेऊन यावे आणि त्यांना खासद्यांची विद्या आणि भाषा शिकवावी. राजा खात असे त्या मिष्टान्नातून आणि पीत असे त्या द्राक्षरसातून त्यांचे नित्य खाणेपिणे चालून तीन वर्षेपर्यंत त्यांचे संगोपन व्हावे. ही मुद्दत संपल्यावर त्यांनी राजाच्या दिमतीस यावे अशी राजाने आज्ञा केली. ह्या तरुण मंडळीत यहुदा वंशातील दानियेल, हनन्या, मिशाएल आणि अझरिया हे होते. राजा खात असे ते मिष्टान्न आणि पीत असे तो द्राक्षरस यांचा आपणांस विठाळ होऊ देऊ नये असा दानियेलने मनाचा निश्चय केला. म्हणून त्याने खोजांच्या सरदाराची विनंती केली की मला यांचा विठाळ नसावा. खोजांच्या सरदारांनी दानियेलवर कृपा आणि दया व्हावी असे देवाने केले. खोजांचा सरदार दानियेलास म्हणाला, माझा धनी राजा याने तुमचे खाणे पिणे नेमून ठेवले आहे, त्याचा मला धाक आहे. तुमच्या वयाच्या इतर तरुणांपैकी तुमची मुखे म्लान झालेली त्याला का दिसावी? राजा पुढे माझे डोके उडवले जाण्याचा प्रसंग तुम्ही का आणावा? तेव्हा खोजांच्या सरदाराने दानियेल, हनन्या, मिशाएल आणि अझर्या यांच्यावर जो कारभारी नेमला होता त्यांना दानियेलने म्हटले, दहा दिवस आपल्या या नोकरावर एवढा प्रयोग करून पहा. आम्हास खायला शाकान्न आणि प्यायला नुसते पाणी मात्र दे. नंतर आमची तोंडे पहा आणि राजघरचे अन्न खाणाऱ्या तरुणांचीही तोंडे पहा. मग तुझ्या नजरेस येईल तसे तुझ्या ह्या नोकरांचे कर. त्याने त्यांची ही विनंती ऐकून दहा दिवस त्यांच्यावर हा प्रयोग केला. दहा दिवसानंतर राजघरचे अन्न खाणाऱ्या सर्व तरुणांपेक्षा त्यांचे चेहरे अधिक सुरूप दिसून ते अंगानेही अधिक दष्टपुष्ट झाले. तेव्हा तो कारभारी त्यांचे नेमलेले अन्न आणि द्राक्षरस देण्यास बंद करून त्यांना शाकान्न देऊ लागला. ह्या चौघा तरुणांना देवाने सर्व विद्या आणि ज्ञान यात निपुण आणि प्रवीण केले. दानियेल हा सर्व दृष्टांत आणि स्वप्ने यांचा उलगडा करण्यात तरबेज झाला. नबुकदनेस्सर राजाने त्यांना आपल्या समोर हजर करण्याची मुद्दत ठरवली होती. ती संपल्यावर खोजांच्या सरदाराने त्याच्या समोर त्यांना हजर केले. तेव्हा राजाने त्याच्याबरोबर भाषण केले. त्या सर्वांमध्ये दानियेल, हनन्या, मिशाएल आणि अझर्या यांच्या तोडीचे दुसरे कोणी दिसून आले नाहीत, म्हणून ते राजाच्या धीमतीस राहू लागले. ज्ञानाच्या आणि विवेकाच्या बाबतीत राजा त्यांना जे काही विचारी त्यात ते त्याच्या अवघ्या राज्यात असलेल्या सर्व ज्योतिषांपेक्षा आणि मात्रिकांपेक्षा दसपट हुशार आहेत असे त्यांना दिसून येई. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने दृष्टी वर करून धनवानांना आपली दाने मंदिराच्या भांडारात टाकताना पाहिले. त्याने एका गरीब विधवेलाही तेथे दोन छोटी नाणी टाकताना पाहिले. तेव्हा तो म्हणाला, मी तुम्हाला खरे सांगतो, ह्या गरीब विधवेने सर्वांपेक्षा अधिक टाकले आहे, कारण त्या सर्वांनी आपल्या समृद्धीतून दान भंडारात टाकले. हिने तर आपल्या कमाईतून आपली सर्व उपजीविका टाकली आहे. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.